आशा व गट राज्य सरकारनं मानधनवाढी संदर्भात जी आर काढलेला आहे परंतु वाढू मानधन तसेच पूर्वी मिळणारे मानधन आतापर्यंत आशा व गट प्रवर्तकांना मिळालेले नसल्याने नाशिकच्या नांदगाव पंचायत समितीच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिया मांडत आंदोलन करण्यात आलं यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आशा सेविकांना मिळणारे मानधनाची वेतन चिठ्ठी मिळावी घरकुल योजनेचा लाभ मिळावा किमान वेतन लागू करण्यात यावे जाहीर केलेले वाढू दहा हजार मानधनाचा जी आर काढून अदा करण्यात यावा राज्य सरकारी कर्मचारी म्हणून समावेश करावा व आशा व प्रवर्तकांना पेन्शन लागू करण्यात यावी आदी मागण्यांसाठी ठिया मांडत आंदोलन करण्यात आलंय पाहिजे घरकुल भेटलं पाहिजे त्यांच्या सर्व इतक्या ज, ज सर्व मागण्या आहे त्या पूर्ण झाल्या पाहिजे किती का आमच्या आशा या रात्रीच्या अपरात्रीच्या ग्रामीण भागातून वा वाहतुकीने काय म्हणतात प्रस्तुतीसाठी जात असतात महिलेंना घेऊन आणि त्यांची पेमेंट देत नाही त्यांचे किती बायिका आमच्या इथे विधवा परिपक्वता आहे तरी त्यांचे पेमेंट देत नाही अशा सरकारचं करायचं काय हां कृपया फक्त माझी एवढी विनंती की आमच्या सर्व आशाताईंचा पेमेंट पाच तारखेच्या आज झाला पाहिजे आणि त्यांना घरकुल योजना पण लागू केली पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे तेवढी पूर्ण करा आशाताई जिंदाबाद जिंदाबाद आशाताईचा विजय असो नमस्कार